Hello friends, welcome back to M S Aari Work Classes. तर आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजवरती, आता हा ब्लाऊज पीस घेणार आहोत आपण. सगळ्यात अगोदर तर रिंगवरती अस्तर ठेवला आहे. अस्तर ठेवल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता हा ब्लाऊज कसा होणार आहे. याच्यामध्ये अस्तर आपण लगेच जॉईंट करून घेतोय. हा रेडीमेड गळा आला होता, त्यांना त्याच्यामध्ये नेट फिक्स करून हवं होतं, प्लस त्याच्यामध्ये नाव देखील हवं होतं, असं नवरी वगैरे. अगोदर अस्तर, त्यानंतर ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसच्या नंतर नेट, असं तिन्ही आपण एकत्र अटॅच करणार आहोत. म्हणजे तुमचं ब्लाऊजला ज्यावेळेस आपण नेट फिक्सिंग करतो किंवा नाव टाकतो त्यावेळेला अस्तर कसं बसवायचा हा तुमचा प्रश्न असतो खूप मोठा. तर त्याच्यावरतीच आपण हे सोल्युशन घेतलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल तरी देखील काही अडचण येत नाही. अगोदर अस्तर ठेवायचा रिंगवरती, नंतर ब्लाऊज पीस आणि त्याच्यानंतर हा नेट. नेट ठेवल्याच्या नंतर आता रिंग व्यवस्थित अशी फिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता रिंग फिक्स करून झाली. थोडंसं मध्ये काम होतं क्लासचं, त्यामुळे इथं व्हिडिओ काही स्किप झाला. जेवढं पण आपण काही मार्किंग केली होती त्याच्यावरती फक्त सिंगल चेन आणि झिगझॅग चेन घेतलेली आहे, कारण खूप अर्जंटमध्ये हे ब्लाऊज होतं. पाहू शकता सिंगल आणि झिगझॅग चेन, जसा मी शेप घेतला आहे तो शेप मी तुम्हाला शेवटी दाखवते. तर त्या शेपवरती एक सिंगल चेन केली आहे जरीच्या धाग्यानं आणि त्यानंतर झिगझॅग चेन घेतली आहे जी आपण नॉर्मली घेतो. मेन होतं तुम्हाला हे दाखवायचं की अगोदर काय ठेवायचं, अस्तर ठेवायचं, नेट ठेवायचं की काय. अगोदर अस्तर आहे, त्यानंतर ब्लाऊज आहे आणि त्यानंतर शेवटी नेट ठेवली आपण. आणि हे सगळं असं फिक्स करून त्यावरती सिंगल आणि झिगझॅग चेन पूर्ण करून घ्यायची. झिगझॅग चेन कंप्लीट झाल्यानंतर इथं शेवटी नॉट द्यायची, शेवटची गाठ, आणि धागा कट करायचा. परत एकदा रिपीट करते, मी जे काही तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सांगितलं हे नोट करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला अस्तर अटॅच करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमचा हा देखील प्रश्न असेल की जर आम्हाला साईडला वर्क करायचं असेल तर काय, हा रेडीमेड वर्क आलेला आहे, तर ह्याच्यावरती देखील मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, नक्की व्हिडिओ आपण पाहू, त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. आता इथं सिंगल झिगझॅग चेन या पूर्ण शेपवरती तुम्ही पाहू शकता, मी क्लिअरली जवळून दाखवलं आहे. आणि हा ब्लाऊज नाईटला झालेला, खूप अर्जंट असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला दिसायचा. आता नेट अटॅच करून झाली आहे. त्यानंतर आपली जी रिंग होती ती आता उलट्या साईडनं ठेवायची, म्हणजे बॅक साईडनं ठेवायची. पाठीमागची बाजू वर ठेवली आहे. आता हा आहे अस्तर. तर सगळ्यात अगोदर इथं आरीवर्कची सुई घेऊन मी त्या फक्त अस्तरमध्ये अडकवून घेतली आहे. चेक करा व्यवस्थित आणि खूप काळजीपूर्वक घ्यायचं आहे. पाहू शकता इथं पण मी खूप स्लोमध्ये दाखवलं आहे. तुम्ही ही जी आरीवर्कची सुई किंवा नॉर्मल सुई पण तुम्ही इथं घेऊ शकता. नॉर्मल सुई फक्त अस्तरमध्ये अडकली आहे का हे चेक करायचे. खालच्या साईडनं पाहू शकता तुम्ही, वाकून चेक करा. चेक केल्याच्या नंतर आता इथं चेक करायचं की अडकते का, नेटच्या मधून नाही आली पाहिजे ती, फक्त अस्तरमध्ये अडकवून घ्यायची. तुम्ही एकसोबत अस्तर आणि ब्लाऊज पीसमध्ये पण अडकवू शकता, पण मी हे थोडं डिटेलमध्ये व्हिडिओ करायचा होता यासाठी मी फक्त अस्तरमध्ये अडकवून घेतलं होतं.
अस्तरमध्ये अडकवलं. आता सुई थोडी वर ओढायची आणि इथं दोन ते तीन असे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपला हात आतमध्ये जाईल आणि आपण ती पूर्ण जे काही अस्तर आहे ते कटिंग करून घेऊ शकतो. आता निडल बाजूला ठेवली, हात जात होता माझा, पाहू शकता. आता हे पूर्ण अस्तर कट करून घ्यायचं आहे असंच. अजून खाली ब्लाऊज पीस बाकी आहे, आपण फक्त आता हे अस्तर कट करतोय. अस्तर कट झालं, लक्षात आलं. त्यानंतर परत आता इथं थोडा आपण पॉईंट काढून घेतला होता. त्याच्यानंतर आता हा जो ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसमध्ये पण व्यवस्थित चेक करायचं आहे की सुई ही फक्त अस्तरमध्ये अडकली आणि ब्लाऊज पीसमध्येच अडकली आहे का, खालच्या नेटमध्ये अडकायला नको आहे. आता हे दोन्ही पण लूज करून घ्यायचे आहेत, अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही व्यवस्थित लूज झाले. आता हे पूर्ण जेवढं काही आपण चेन स्टिच केली त्याच्या आतमधला जो काही गळ्याचा भाग आहे तो पूर्ण असा कट करून घ्यायचा आहे. कट करताना कपडा थोडा वर ओढायचा, म्हणजे खेचून घ्यायचा हाताने आणि मग कटर लावायचा, असंच लावायचं नाही. जर आपण डायरेक्टली लावलो तर तुमची नेट पण इथं कट होऊ शकते. अलगद आणि खूप हलक्या हाताने हे आता पूर्ण फॅब्रिक जे आहे ते कट करायचे, नेट कट व्हायला नको आहे. परत सांगते की तुमचा फक्त ब्लाऊज पीस आणि अस्तर कट झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही नेट फिक्सिंग करताय तर तुम्हाला अस्तर अटॅच करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही फक्त अगोदर ब्लाऊजवरच नेट अटॅच करताय तर अस्तर कसा लावायचा हा खूप मोठा प्रश्न राहतो. माझ्या स्टुडंटला देखील पडलेला आहे, त्याच्यामुळेच मी तुम्हाला देखील असा प्रश्न पडत असेल याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ कुठला पाहायला आवडेल हे देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ही जी रिंग आहे ही सरळ ठेवली आपण, अगोदर उलट्या साईडनं घेतलं कटिंग करून, त्यानंतर सरळ बाजूनं ठेवायची. सरळ बाजूनं ठेवल्याच्या नंतर आता जी आपली नेट होती वर डिझाईनच्या बाजूने, म्हणजे गळ्याच्या बाहेरचा पार्ट होता तिचा, पाहू शकता तुम्ही इथं, तो आता पूर्ण कट करून घ्यायचा आहे. हा गळ्याच्या बाजूचा आहे, आतमधला नाही. आतमधल्यामध्ये आपल्याला नाव वगैरे टाकायचं आहे. फक्त आतमध्ये एवढंसं वर्क करण्यासाठी किती वेळ लागतो या सगळ्या गोष्टीसाठी पाहू शकता तुम्ही. तर अशा देखील पद्धतीनं तुम्ही हे अस्तर अटॅच करू शकता. आता जी काही बाहेरची नेट आहे ती पूर्ण नेट कट करायची. तुम्ही रिंग काढून पण करू शकता, पण मी अगोदर पूर्ण साईडनं गळ्याच्या साईडनं ओपन करते नेट आणि नंतर मग आपण ही रिंग काढून घेणार आहोत, म्हणजेच ही एक्स्ट्राची नेट पण बाजूला जाईल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये नाव वगैरे तिथं नोट करणार आहोत, नंतर स्टिच करणार आहोत त्यावरती बीड्स, हे सगळं काही नंतर होईल, पाहू शकता. आता गळ्याच्या साईडनं पूर्ण नेट निघाली आहे. आता ही जी आतमध्ये राहिली होती ती पण बाजूला काढून घ्यायची. खूप छान असं हे नेट फिक्सिंग झालं आहे. तुम्ही असं प्लेन पण ठेवू शकता, पण हे ब्राईडचं ब्लाऊज असल्यामुळे तिला त्याच्या आतमध्ये नाव वगैरे हवं होतं. याचे थोडेफार जे काही एक्स्ट्राचे धागे दिसतील का तुम्ही ते अगरबत्तीनं पण साईडनं कट करून घेऊ शकता. आणि जर अगरबत्तीचा वापर नसेल करायचा तिथं थोडासा ग्लू लावायचा आणि एक्स्ट्राचे तो ग्लू ड्राय होऊ द्यायचा आणि नंतर ते धागे काय होतात थोडे कडक होतात, कडक झाल्यामुळे आपल्याला कट करायला इझी जातं.
इथं आता नेट बाजूला काढून घेतली. त्यानंतर परत रिंग याच्यामध्ये फिक्स करून घ्यायची. फिक्स करून घेतली. आता तुम्हाला जे हवं आहे ते नाव तुम्ही इथं घेऊ शकता. जसे की ब्राईडनं सांगितलेलं आहे ते नाव मी इथं तुम्हाला दाखवते. आता नाव आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने घेऊ शकतो. सगळ्यात अगोदर मी इथं तुम्हाला इंस्टाग्रामवरती कसं नाव घ्यायचं हे दाखवते. इंस्टाग्रामला स्टोरीला यायचं, जे काही तुमचं नाव असेल ते टाईप करायचं. इथं सिंगल नाव मी टाईप केलं, त्याला झूम करायचं होईल तेवढं. आता हे नाव आडव्या साईडमध्ये घ्यायचं आहे, सरळ न घेता. नाव घेतलं, याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा. स्क्रीनशॉट घेतला, ठीक आहे. आता हे नाव कट करायचं. परत पुढचं जे नाव आहे विलासची, पाहू शकता तुम्ही इथं बायको असं नाव आहे, हे करून घेतलं. याला देखील होईल तेवढं झूम करायचं, याचा देखील स्क्रीनशॉट घ्यायचा. हे आता तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालं असेल. नंतर गॅलरीमध्ये यायचं, पाहू शकता जे स्टार्टिंगचं नाव आहे त्याला झूम करायचं. हवं तेवढं तुम्ही याला झूम करू शकता. ही खूप सोपी पद्धत आहे नाव मार्किंग करण्यासाठी. झूम केलं. आता हे असंच नेटच्या खाली पकडायचं आहे, मोबाईल व्यवस्थित पकडायचा आहे, किंवा तुम्ही खाली टाईल्सवर ठेवून पण करू शकता. बट आता मी इथं डायरेक्टली दाखवत आहे तुम्हाला, पाहू शकता हवं तेवढं झूम होत आहे. रिंगच्या खाली पकडलं, हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि खूप सिंपल असं नाव सांगितलेलं आहे, खूप म्हणजे याच्यामध्ये जास्तीचं काही वर्क नाही. फक्त जे आपले टू पॉईंट फाईव्हचे बीड्स आहेत त्या टू पॉईंट फाईव्हच्या बीड्सने याला आउटलाईन म्हणजे दोन दोन करून किंवा एक एक करून असे स्टिच करायचे आहेत बीड्स. जास्तीचं वर्क यामध्ये नाही केलेलं, जसं कस्टमरचं आहे डिमांड त्यानुसारच आपण देखील घेत आहोत. तुम्ही पाहू शकता इथं व्हाईट पेन्सिल हे नाव मार्किंग होत आहे. नाव मार्किंग करताना अजिबात तुमचा मोबाईल जो आहे तो साईडला गेला नाही पाहिजे, म्हणजे हलायला वगैरे नको बाजूला जायला. त्यासाठी तो तुम्ही खाली टाईल्सवर ठेवून नंतर रिंग ठेवून पण करू शकता. अशा पद्धतीने हे फर्स्ट झालं. त्यानंतर जे सेकंड नाव आहे तुम्हाला आतमध्ये घ्यायचं आहे की अगदी लाईनमध्ये सरळ घ्यायचं आहे हे तुम्ही तुमच्याच चॉईसनुसार ठरवू शकता. इथं ब्राईडनं डायरेक्टली साईडलाच घ्यायला सांगितलेलं. विलासची बायको, आता हे एका लाईनमध्ये येईल. याच्यावरती कुठल्याही पेनचा वगैरे यूज न करता तुम्ही व्हाईट पेन्सिलनं खूप इझिली घेऊ शकता. म्हणजे हे दिसतं पण नंतर तुम्हाला व्यवस्थित दिसताना देखील क्लिअर दिसतं यासाठी. आता ज्या कलरची तुमची नेट, आता मेन पॉईंट आहे की कुठला थ्रेड यूज करायचा नेटवरती. ज्या कलरची तुमची नेट आहे त्याच कलरचा तुम्हाला इथं धागा यूज करायचा आहे. आणि हे जे बीड्स घेतले आहेत हे टू पॉईंट फाईव्ह एम एमचे बीड्स आहेत. खूप सिम्पल नेक आहे, जास्तीचं हेवी नाही. थ्रेड घेतला. सगळ्यात अगोदर तर जी आडवी लाईन आहे ती आडव्या लाईनवरती बीड स्टिचिंग करायचे. दोन दोन करून किंवा तुम्ही सिंगल सिंगल पण घेऊ शकता हे बीड्स घेताना.
मी इथं स्टार्टिंगला खूप स्लो दाखवलं आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पहा. पाहू शकता आता रेग्युलर बीड्स आहेत, काही वेगळं नाही यामध्ये. आता सगळं आरीवर्क येतं म्हटल्यानंतर आपल्याला बीड स्टिचिंग तर येतच आहे, त्यात काही डाऊट नाही. दोन दोन करून ही कम्प्लिटली लाईन दाखवायची. आता काय होतं तुम्हाला दिसेल की स्पीड, पण एकाच व्हिडिओमध्ये एवढं सगळं दाखवायचं, पूर्ण ब्लाऊजमधलं स्टेप बाय स्टेप दाखवायचं पॉसिबल होत नाही. जे जे मेन पॉईंट असतात आपण ते हायलाईट करून दाखवतो आणि स्लोमध्ये दाखवतो. आता ही नॉर्मल बीड्सची लाईन होती, ती लाईन झाल्यानंतर तिथला धागा कट केला आहे, परत इकडे धागा नवीन लावून घ्यायचा आणि हे जे नावाची वेलांटी आहे पुढे समोर तिच्यावरती देखील बीड स्टिच करायचे. मी बऱ्याचशा वेळेला आरीवर्कमध्ये काही म्हणजे ब्लाऊज वगैरे पाहिले आहे, स्टुडंट असतील किंवा नवीन शिकलेले असतील, त्यांचे खालच्या साईडचे धागे खूप जास्त असे ओढले गेलेले असतात. पहा सपोज आता हे विलास आहे तर त्याचं वी आहे, तिथला धागा डायरेक्टली खाली चीप अशी ओढलेला किंवा विलास सपोज विलासचं स आहे तिकडे ओढलेला, असं करायचं नाही. जिथं तुमची लाईन एंड होते तिथला धागा कट करून घ्यायचा, परत दुसऱ्या ठिकाणी नवीन धागा लावायचा. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या दिलेल्या ज्या नॉट आहेत त्या दिसतात, आपण त्याच्यावरती देखील पुढच्या व्हिडिओमध्ये सोल्युशन पाहणार आहोत, त्या देखील नाही दिसणार. त्याच्यावरती करायचे काय, नंतर ग्लू लावायचा, जिथं नॉट दिसतात तुमच्या ग्लू लावायचा, ड्राय होऊ द्यायचा आणि जो काही तुमचा एक्स्ट्राचा धागा दिसते म्हणजे गाठ दिसत आहे खूप जास्त, ती नंतर कट करून घ्यायची. ग्लू लावल्याच्या नंतर पूर्ण जवळ नाही तर थोडीशी दुरून कटून करून घ्यायची, म्हणजे ते जास्तीचं ऑड दिसत नाही. खूप वेळा पाहिलेलं आहे म्हणून हे तुमच्यासोबत डिस्कस केलं किंवा तुम्हाला सांगितलं की तुम्ही देखील तसा धागा ओढून घ्यायचा नाही. पाहता ल झालं इथं, सपोज विलासचं ल झालं, इथला धागा लगेच मी इथं कट केला. अशाच पद्धतीनं तुम्हाला हे पूर्ण जे काही नावं आहेत ते पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हे विलासची बायको, याच्यात आता खालच्या साईडला नॉट दिसत आहे, ते आपण नंतर कट करून घेणार आहोत. बॅक साईडनं पण तुम्ही फिनिशिंग पाहू शकता.